बीड जिल्ह्यामधील ही जी घटना संतोष देशमुख यांची किडनॅपिंग आणि मर्डर झाली, ही घटना आमच्यासाठी दुर्दैवी घटना होती. पण या घटनेमध्ये आज जवळपास 3 महिने उलटून गेले. 3 महिन्याच्या नंतर SIT CIDजीने आरोपपत्र दाखल केलेलं आहे. या आरोपपत्रामध्ये वाल्मिक कराड एक नंबरचा आरोपी म्हणलं गेलं. मी ही घटना घडली त्याच्या 1 तासाच्या नंतर मी मीडियाला येऊन बोललेलो होतो की याच्यामध्ये जो कोण मास्टर माइंड आहे त्याला तुम्ही 1 नंबरचा आरोपी केला पाहिजे किंवा मास्टर माइंड पकडला पाहिजे. तर त्या पद्धतीने SIT CIDने आरोपपत्र दाखल केलं आहे आणि 1 नंबरचा आरोपी त्याला केलं, कारण त्याची दहशत एवढी होती. त्यांनी मागच्या 5 वर्षामध्ये फक्त गुंडाराज बीड जिल्ह्यात तयार केलं. प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक आपला सुभा तयार केला आणि त्या सुभ्याला सुभेदार तयार करून दिला. त्याच्या हाताखाली 10-20 मध्ये असले टुकार पोरं ठेवले गेले आणि या सर्व गुंडांची टोळी तयार केली, ज्यांच्यावर 5, 7, 7, 8 गुन्हे दाखल आहेत, जे वॉन्टेड आहेत पोलीसला, अशा लोकांना सर्वांची टोळी तयार केली. मग त्याच्यातून राख माफिया, वाळू माफिया, काय काय सगळे जे अवैध धंदे, गुटखा असर सगळे असे धंदे केले गेले. ही खंडणी आणि या खंडणीतूनच ही हत्या झाली. म्हणून ह्याची जी तिघांची लिंक आहे ती तिघांची लिंक एकच आहे. अट्रॉसिटी असेल, खंडणी असेल, मर्डर असेल, तिन्ही FIRचे एकच त्यांनी दोषपत्र दाखल केलंय, तिघांचं एक करून. त्याच्यामुळं आज आरोपपत्र दाखल करताना पोलिसनी ज्या पद्धतीनं आरोपपत्रामध्ये म्हणलेलं आहे की 1 नंबरचा आरोपी, 2 नंबरचा आरोपी, 3 नंबर असे 7-8 आरोपी केलेले, त्याच्यातला एक आरोपी आणखी फरार आहे. तो आरोपी सुद्धा आणखी पोलिसला सापडत नाही. तो सुद्धा लवकरात लवकर पोलिसनी तपासला पाहिजे, SIT CIDने ताब्यात घेतला पाहिजे आणि ते त्या पद्धतीने काम करतील असं वाटतं.
वाल्मिक कराड यांना VIP treatment मिळते असं देखील संतोष देशमुख यांची फॅमिली म्हणते.
हो, नाही, वाल्मिक कराडांना VIP treatment मिळते का नाही मिळते हे आपण सर्व माध्यमांनीच दाखवलं आहे. कारण ते त्याला ज्यावेळेस पोलीस कस्टडीमध्ये म्हणजे CID कस्टडीमध्ये होता त्यावेळेस त्याच्या हातात ही, जसा माझ्या हातात दोरे आहेत असे दोरे होते, त्याच्यानंतर त्याच्या हातात ती सगळी चेन होती. ते 10-16 वेळेस का 13 वेळेस एका रोहित कांबळे, रोहित रोहित म्हणलेला पोलीस सुद्धा म्हणतात रोहित कुठे, रोहित कुठे. म्हणजे जर एका आरोपी बरोबर एक माणूस सोबत येतोय, पोलीस घेतायत, म्हणजे VIP treatment मध्ये का नाही तुम्हीच दाखवलंय आम्हाला, आम्हाला काय माहिती आहे. आणि एवढंच नाही तर तिथे एक CIDच्या कार्यालयात एक माणूस जातो, आमच्या धनंजय देशमुख म्हणजे जो ह्याचा आपला संतोष देशमुखचा भाऊ आहे, ह्याला सुद्धा दाब दिला जातो, तिथं सुद्धा प्रेशर दिलं जातं, त्याला खूप मोठं प्रेशरनं बोललं जातंय. पुन्हा आरोपीला जाऊन बरंच काही जेवण दिलं जातंय. अशा वृत्त तुम्हीच वाहिन्यांनी सगळ्यांनी कळवलंय, त्याच्यामुळे मी वेगळं सांगायची गरज नाही.
वाल्मिक कराड यांना मेन आरोपी म्हणून घोषित केले, परंतु सुरेश धस जे म्हणत होते आकाचे आका, तर त्याच्यावरती काय तुम्ही?
नाही, आता ते त्यांचं म्हणणं आहे, मी त्याच्यावर काय बोललं पाहिजे की माझं एकच म्हणणं आहे की गुंडा राज उभा करणारा हा जो आहे तो वाल्मिक कराडच होता आणि तो त्याच्यात 1 नंबरचा आरोपी झालेला आहे. आता याच्यानंतर याला कोण आकाचा आका का काय म्हणते त्याला, कुणाला राजकीय वरदास्त होता का काय होता का, तर ती ज्याचा त्याचा विषय, पण राजकीय वरदास्त असल्याशिवाय ही घटना घडू शकत नाहीत किंवा राजकीय पाठबळ असल्याशिवाय पोलीस यंत्रणा एवढी एका बाजूने झुकत नाहीये. पोलीस यंत्रणा एवढी झुकलेली होती की मला जर वाटलं आता की नाही तुम्ही इथून काही जरी केलं तुम्ही मला येऊन कुणी मारलं तरी नाही नाही मीच त्याला मारलं किंवा हेच खोटे नाटे गुन्हे करणे, हे कुणावर फायर केलं आमच्यावर त्याच्यावर 307 करा, कुणावर खोटे नाटे चोरीचा आरोप करा, कुणाच्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाका, कुणाच्या गाडीमध्ये गांजा टाका, असं माझ्याकडे सुद्धा व्हिडिओ कॅसेट सहित पुरावा आहे की आता मी नाव घ्यायचं नाही मला म्हणून सोडा, पण एक राजकीय नेता सुद्धा बोललेला एका कार्यकर्त्याला, तू जर बजरंग सोनवणेचं काम केलं तर तुझ्या गाडीत गांजा टाकीन आणि तुझ्यावर केस दाखल कर. आजपर्यंत मी बोललो नाही आणि माझ्याकडे पण रेकॉर्डिंग आहे, पण मला जी वेळ येईल तेव्हा मी बोलेल. त्याच्यामुळे ही सर्व प्रकार आमच्याकडे घडतात आणि ह्याच्यासाठी याला राजकीय वरदास्त असल्याशिवाय होत नाही.
सीआयडीचा तपास योग्य दिशेने चालू
नाही, आता CID आणि SIT जी या प्रकरणात काम करते, यांनी जे आज एक दोषपत्र दाखल केलं किंवा चार्जशीट दाखल केलं, या चार्जशीटचा एक बाजू आमच्या दृष्टीने महत्त्वाची आहे की ही जी बाजू की या चार्जशीटमुळं आम्हाला न्याय मिळेल किंवा न्यायाला जायचा मार्ग मिळेल. त्याच्यामुळं मी या सर्व प्रकरणात जे काम करतात त्यांना एकदा धन्यवाद देतो, कारण त्यांचं काम आणखी बरंच राहिलंय, पण तरी एवढं जी केलं ती सुद्धा आम्हाला न्यायाकडे घेऊन जाण्यासाठी मदत होईल.